औंढा नागनाथ शहरामध्ये बिग वन फोटो स्टुडिओ शुभारंभ प्रसंगी श्रीराम बांगर बांधकाम सभापती यांच्या हस्ते बिग वन फोटो स्टुडिओचे उद्घाटन करण्यात आले. औंढा नागनाथ शहरामध्ये ठाकूर कॉम्प्लेक्स या ठिकाणी बी वन फोटो स्टुडिओचे उद्घाटन करण्यात आले. औंढा नागनाथ शहरामध्ये बी वन फोटो स्टुडिओच्या माध्यमातून छायाचित्राच्या दुनियेतील अत्याधुनिक तंत्रज्ञानाने युक्त फोटो स्टुडिओचा शुभारंभ करण्यात आला. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने अनुभवी असलेले बी वन फोटो स्टुडिओच्या माध्यमातून छायाचित्राच्या दुनियेतील लग्न समारंभ असो किंवा विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून जीवनातील आनंदाचे क्षण छायाचित्रीकरण करण्यासाठी बी वन फोटो स्टुडिओचा शुभारंभ औंढा नागनाथ शहरामध्ये ठाकूर कॉम्प्लेक्स या ठिकाणी करण्यात आला. बी वन फोटो स्टुडिओच्या माध्यमातून आपल्या जीवनामधील आनंदाचे क्षण छायाचित्रीकरण करण्यासाठी आवश्यक भेट द्या, असे आग्रहाचे आवाहन बी वन फोटो स्टुडिओ शुभारंभ प्रसंगी बी वन फोटो स्टुडिओ चालकाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. बी वन फोटो स्टुडिओच्या शुभारंभ प्रसंगी उद्घाटन करताना श्रीराम बांगर बांधकाम सभापती यांच्या हस्ते शुभारंभ प्रसंगी उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी श्रीराम राठी, शंकर यादव, माधव गोरे, माजी नगराध्यक्ष साहेबराव देशमुख, नगरसेवक मनोज देशमुख, रमेश मोरे, बाळू ठाकूर, सचिन राठोड, दिगंबर चव्हाण, माजी नगराध्यक्ष दिलीप राठोड, सुरेश चव्हाण यांनी बी वन फोटो स्टुडिओ शुभारंभ प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी या शुभारंभ प्रसंगी भरभरून शुभेच्छा दिल्या. न्यूज 9 वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.